म्हणे हाय कर.
हा, त्याची मी हाफ कर, मी चार करतो, तू तीन कर. हा, पण त्याची हाफ कर. तीनच्या वरती आहे ना, तीनच्या वरती आहे ना.
आज आलोय वॉटर पार्कला.
खाली गेला की वरती तरी येतो.
तू पण येणार येणार, फक्त तोंड नाही उघडायचं.
खाली गेला.
तोंड नाही उघडायचं.
ते राहिलेलं डायरेक्ट ते घसरगुंडीवरनं आले ना, ते पाय खेचलाय, पाडतला डायरेक्ट.
इकडे.
तो पण अंदाज पडला. खाली असं दोन तीन वेळा व्यवस्थित आणि वरती आलो.
तोंड नाही उघडत, तोंड उघडलं की मग खाली.
तर मंडळी, आता आपण आलोय आनंद वॉटर पार्कच्या इथे आणि आजचा एक नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत आमच्या मनी सोबत. जाम गर्दी आहे. माझा नेट संपतो म्हणे रात्री, अनलिमिटेड भेटतच नाही रात्री.
तू बघून नाही मारला.
हा मारलेला.
बघून नाही मारला. ते वाचायचं.
तिकीट काढायला भरपूर लाईन आहे आणि 10 वाजता ओपन होतं आणि तिकीट काढायला चालू झालंय. पण आनंद वॉटर पार्क, आपण अंबरनाथचं आनंद वॉटर पार्क तुम्हाला माहिती असेल, तिथं आलेलो आहोत. म्हणून तिकीटसाठी उभी आहे इथं. 60 लोक आहेत म्हणे लाईव्हला, 91 जण झाले.
मला तो गॉगल.
गॉगल्स पहिले ह्याच्यात आहे बघ.
कसं तर लागतं ना.
अरे ते रिप्लाय घेतला मेडिकलच्या बाहेर.
तर आम्ही तिकीटसाठी थांबलोय आणि तिकीट काढला की आम्ही आतमध्ये जाणार.
नाही.
हा, अरे बाबा, ह्या समोरच्या लाईनीच्या खाना. हा
लोक दिसत नाही कुठे.
गाडीच्या तिथे आतमध्ये.
भेटला.
आतमध्ये गेले.
अरे ही लाईन वाली आहे ना, त्याच्यात लाईन वाली नाही त्याच्यात, मग नाही तर आतमध्ये टाकला.
नाहीत गाडीकडे लोक. गाडी कोणतरी दुसरेच उभे.
आतल्या साईडला उभे.
आतमध्ये आहे बघ. मृणाल भावे, हाय हाय दादा हाय. तिकीट काउंटरसाठी आम्ही थांबलोय इथे.
काय बोलला?
तिकीटसाठी. अच्छा, सावकाश सावकाश.
<laughs>
चप्पल हे झाली. चप्पल सरली.
इन्सिडेंट.
हे आतमध्ये गेले, इंस्टाला लाईव्ह आहे.
स्टोरी टाकू.
लाईव्ह आहे आणि ब्लॉग बनवत.
सबस्क्राईब. फेरी मारून येऊ तिकडून.
नाही नाही, त्यांच्यासोबत जा ना.
जाम गर्दी आहे. तर मंडळी, आपण आलोय Aanand Sagar वॉटर पार्कच्या इथे आणि भरपूर तुफान गर्दी आहे. पहिल्यांदाच आलो म्हणजे असं फिरण्यासाठी. आणि पुढचा रविवार, प्रत्येक रविवार एक नवीन नवीन काहीच वाद ठरवलंय आपण की काय काय करायचं प्रत्येक रविवारी, तर त्याच्यानुसार आपले प्लॅनिंग चालू आहेत. म्हणजे थोड्या वेळात तिकीट सुद्धा येईल आणि मग आपण एक नवीन ब्लॉग करू. तर इकडे गाड्या पार्किंग आहेत आणि रिक्षा येतात. आपण आलो इथून अंबरनाथवरून.
तिकिटाला भरपूर लाईन असते इथं आणि जाम खूप लांबनं लांबनं लोक येतात या वॉटर पार्कमध्ये. मी तिकीट काढायला थांबले तोपर्यंत मी म्हटलं मी लाईव्ह करतो. तर 10 मिनिटं तरी आपण थांबलो तरी आपले जे मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. आणि म्हणजे हा जो ब्लॉग येईल आतला संपूर्ण तो तुम्ही जरूर पहा. कोणाला जर माहीत नसेल तर त्याची संपूर्ण व्हिडिओ करू आपण. चला बाय बाय. आला
लाईनच नाही कुठे चौकात.
तिकीटं काढताय,
मोजून घे नंतर तू.
हा.
तिकीटं काढताय. त्या उन्हामुळे ना काय दिसत नाही मला. हाय ठेवायचं असतं लाईव्ह चालूच नाही. लाईव्ह नेट सगळं संपून जाईल माझं. तुझं आहे ना, तू दिसत पण नाही याच्यात.
सावलीत उभं राहा.
46 जण कंटिन्यू बघतायत लाईव्हला. काय चाललंय काय नाही चाललंय. 36. मगाशी 100 लोकांच्या पेक्षा जास्त येऊन गेले, जॉईंट होऊन गेले. मृणाल भावे कोण?